सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पंचवीस सप्टेंबर वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्पामृत योग. गुरुपुष्प हा दिवस नवीन व्यवसाय सुरू करण्याकरिता, घरकाम, पू भूमिपूजन व इत्यादीसाठी अतिशय शुभ मानला गेलेला आहे. हा गुरुपुष्पामृत पितृपक्षामध्ये आलेला आहे. गुरुपुष्पामृत योगावर कोणते उपाय केले जातात व माता लक्ष्मीची कोणती सेवा केली जाते, तर आपण गुरुपुष्पामृत योगावर लक्ष्मी देवीची आणि आपल्या कुलदेवतेची जर सेवा केली तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि आपल्याला लक्ष्मी मातेचा आणि आपल्या कुलदेवतेचे शाश्वत फळ आपल्याला प्राप्त होत असते. आपल्या कुटुंबावर आणि आपल्या पतीवर संकट विघ्न येऊ देत नाही. आपल्या जीवनामध्ये काही संकट असतात ते दूर होण्यासाठी, तसेच आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या आहेत ह्या दूर व्हाव्यात आपण भरपूर मेहनत करत असतो पण आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. घरामध्ये वृद्ध व्यक्ती आहेत ते सतत आजारी असतात, तसेच मुलाची प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती नोकरीमध्ये होत नाही. प्रत्येक घरातील आईची इच्छा असते की माझ्या मुलाला चांगली नोकरी लागावी, शिक्षणामध्ये नोकरीमध्ये त्याला यशप्राप्ती व्हावी, कोणत्याही कामामध्ये तो कधीच कमी पडू नये, तसेच आपल्या घरात सुख शांती व समृद्धी कायम टिकून राहावी व माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी व्हावे आणि कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण व्हावी. आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान अशी एक वस्तू आहे. ही वस्तू आपल्याला घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायची आहे ज्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. घरामध्ये आर्थिक समस्या ह्या दूर होतील व आपल्या कठीणातील कठीण इच्छा ह्या ताबडतोब पूर्ण होतील. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी हा उपाय म्हटला जातो. तर हा उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे, ग्रह व आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल तर हे दोष आपल्या जीवनातून कायमचे निघून जावे व आपल्या कुंडलीमध्ये चांगले कार्य जे आहे सफल व्हावेत व चांगले घडावेत, त्यासाठी आपण काही उपाय, प्रभावी उपाय करत असतो. तर पहा, गुरुवारच्या दिवशी जेव्हा पुष्प नक्षत्र येते त्याला गुरुपौर्णिमा म्हटले जाते. कारण आपले कोणतेही कार्यामध्ये आपल्याला सफलता मिळण्यासाठी गुरुपौर्णिमा अतिशय शुभ योगावर आलेली आहे.
या दिवशी काही उपाय केले तर त्याचे शाश्वत फळ आपल्याला प्राप्त होत असते आणि त्यामध्ये आपल्याला नेहमी बरकत होत असते. कारण गुरु हा प्रगतीच्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती आणून देत असतो. गुरुपुष्प म्हणजे गुरु यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये, यांच्या संपत्तीमध्ये व त्यांना यशप्राप्ती व्हावी त्यासाठी नेहमी साथ देत असतात. हिंदू धर्मात पुष्प नक्षत्राला विशेष महत्त्व दिले जाते. यश व आर्थिक लाभासह कार्य पूर्ण करण्यास हे नक्षत्र मदत करत असतात. तर या शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय, व्यवहार, सोने, चांदी आणि मालमत्ता खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. दोन हजार चोवीसचे पहिले पुष्प नक्षत्र गुरुवारी आहे, त्यामुळे गुरु पुष्पयोग तयार होईल. शास्त्रानुसार गुरु हे पद प्रतिष्ठा, यश आणि संपत्तीचे कारण म्हटले गेलेले आहेत. दशमी तिथीच्या दिवशी पंचवीस सप्टेंबर गुरुवार पुष्प नक्षत्र योग तयार होणार आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजून सव्वीस मिनिटांनी गुरु पुष्प अमृत योग तयार होणार आहे आणि संध्याकाळी सहा वाजून बारा पर्यंत याची समाप्ती होणार आहे. गुरु पुष्प अमृत योगावर याची समाप्ती होणार आहे. पुष्प नक्षत्राचे महत्त्वही आश्चर्यकारक म्हटले गेलेले आहे. खरेदी आणि शुभ कार्यासाठी हा काळ अतिशय उत्तम मानला गेलेला आहे. पुष्प नक्षत्राचे महत्त्वही आश्चर्यकारक आहे. या नक्षत्रात सुरू केलेले काही कार्य यशस्वी होतात आणि सकारात्मक मानले जाते. पुष्पंती अस्मी सर्वांनी कार्यानी याचा अर्थ असा आहे की पुष्प नक्षत्रात केलेले सर्व कार्य सफल होतील. गुरु पुष्प नक्षत्र विशेष बनवण्यात आलेले आहेत. घरात गुरु आणि शनीची उपस्थिती देखील मोठी भूमिका बजावत असतो. या कारणास्तव हे नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते आणि त्या जमीन, इमारती, रत्न, सोने, चांदी खरेदी करणे खूप फायदेशीर म्हटले जाते. गुरुपुष्पयोगाच्या दिवशी खरेदीसाठी एक विशेष वेळ आहे आणि जर तुम्हाला जे जमत नसेल तर श्रीसुक्त पठणे करणे हा देखील एक उपाय आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपल्या संपत्तीत वाढ होत असते. तसेच रवी योगामध्ये ह्या जर वस्तू खरेदी करून आपल्या घरामध्ये आणल्या तर यामध्ये आपल्याला नेहमी बरकत होत असते आणि त्यामध्ये नेहमी आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. तर पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये आलेली गुरुपुष्प अमृत योगावर सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते का? तर आपण या योगामध्ये काही शुभ गोष्टी खरेदी करू शकतो का? तुम्ही या योगामध्ये गुरुपुष्प अमृत योगामध्ये ह्या गोष्टी खरेदी करू नका. तर सोने चांदीपेक्षा आपल्याला ह्या गोष्टी खरेदी करून आणायच्या आहेत. तर पहा, ही जी वस्तू आहे ही फक्त दोन रुपये किंवा तुम्हाला पाच रुपयामध्ये मिळेल. आपल्या घरामध्ये सोन्यापेक्षाही बरकत आहे. या गोष्टीला इतकं महत्त्व वास्तुशास्त्रात दिलेलं आहे. ही घरामध्ये जास्तीत जास्त आर्थिक समस्या ह्या दूर करत असतात. त्याचबरोबर अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. घरात सुख समृद्धी देखील येत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला गुरुपुष्प योगावर हे उपाय करायचे आहेत. या नक्षत्रात पिवळे नीलम धारण करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा, हवन करणे देखील शुभ मानले जाते. या विशेष दिवशी लोक श्रीयंत्र पूजा, लक्ष्मीपूजन देखील करत असतात. या दिवशी मंदिरात जाऊन केळी, पाणी, हरभरा डाळ, गुळ अर्पण करावे.
आणि त्याचबरोबर आपल्याला या अत्यंत शुभ दिवसामध्ये जी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी एक वस्तू म्हटलेली आहे ती फक्त दोन रुपयाला आहे. तर ती वस्तू आपल्याला घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. तर ती वस्तू आहे कवडी. तर पहा, समुद्र मंथनातून क या शुभ अशी वस्तूची लक्ष्मी माताची स्वरूप म्हटले गेलेले आहेत आणि या समुद्र मंथनातून या कवडीची उत्पत्ती झालेली आहे. कारण लक्ष्मी माताची कवडी जी आहे ती अत्यंत प्रिय म्हटली जाते. जर आपण कवडीची विधिवत पूजा केली आणि सेवा केली तर लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. त्यामुळे आपल्याला ही जी कवडी आहे ही दोन रुपयाची बाजारामध्ये विकत घेऊन यायची आहे. तर पहा, तुम्हाला ही दोन रुपयाची मिळू शकते किंवा पाच रुपयाची पिवळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची मिळाली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला घरामध्ये घेऊन यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. याला आपल्याला सर्वात प्रथम शुद्ध जल टाकायचं आहे. शुद्ध जल टाकताना आपल्याला ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही जी कवडी आहे ही स्वच्छ करून घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला हळद भिजवायची आहे. त्यानंतर हळदीमध्ये गंगाजल किंवा शुद्ध जल जे आहे ते टाकू शकता. त्यानंतर या पांढऱ्या कवडीला आपल्याला हळद लावायची आहे. हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि एका प्लेटवर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून आपल्याला ही जी कवडी आहे त्यावर ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गुरुपुष्प योगावर या मंत्राचा जप करायचा आहे. ही ही श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः किंवा लक्ष्मी नारायणा नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा मंत्र येत नसेल, वाचता येत नसेल तर तुम्ही ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ म्हणजे एक जप माळ तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर पूजा विधी झाल्यानंतर आपल्याला दिवसभर हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. हा उपाय करण्यासाठी माता लक्ष्मीजवळ दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीची आणि गणेश बाप्पाची पूजा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला तुपाचा दिवा लावून करायचा आहे. तर पहा, तुपाचा दिवा लावत असताना दोन वाती टाकाव्यात. पहा, जर तुमच्याकडे तेल असेल तर तुम्ही तेल टाकू शकता किंवा तूप टाकले तर अतिशय उत्तम, कारण तूप हे सुखसमृद्धीचे प्रतीक म्हटले जाते. कारण तुपाचा दिवा लावल्याने जी आपण इच्छा मागत असतो माता लक्ष्मीला ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. कारण तुपाच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते, म्हणून शक्यतो तुपाचा दिवा आवर्जून लावावा. आणि ही कवडी जी आहे तर आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवली तरीही चालेल. अशा पद्धतीने हा जर उपाय केला साक्षात लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातील संकट विघ्न हे दूर होतात व मुलाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.